नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आहे दुकानात आणि रात्रीच आपल्याला एअरटेलकडून मेसेज आलेला आहे, दर वाढणार आहेत आणि नवीन दर किती आहे ते तुम्हाला सांगतो. आणि 3 तारखेपासून हे दर वाढणार आहेत. काय आता जिओचा इथे आलेले आहेत मेंबर आपल्या इथं, त्यांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे दर वाढणार आहेत, किती वाढणार आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. दिसत नाही रे का? बरं ठीक आहे. बरं, आता कसं कसं करायचं रिचार्ज? मित्रांनो, आता आपल्याकडे आलेले आहेत जिओमधून पैसे नेण्यासाठी आलेले आहेत. आता आपण जास्त रिचार्ज घेणार आहे, कारण वार्षिक रिचार्ज जास्तीत जास्त आपल्याला चार ते 5 जणांनी वार्षिक रिचार्ज मारायचा आहे म्हणून पैसे दिलेले आहेत काय. आणि आता जास्त रिचार्ज घेऊन त्यांना वार्षिक रिचार्ज म्हणजे 12 महिन्याचा रिचार्ज मारणार आहे. 12 महिन्याचा मारा गेला तर 2545च्या आसपास जिओचा रिचार्ज आहे. जर तुम्हाला रिचार्ज मारायचा असेल तर लवकरात लवकर मारून घ्या. 3 तारखेपासून हे रिचार्ज वाढणार आहेत. मित्रांनो, आता 3 तारखेपासून कॉलिंगचे सर्व दर वाढणार आहेत. Airtel, वोडाफोन, jio, आयडिया सर्व कंपनीचे दर वाढणार आहेत. तुम्हाला सांगतो पहिल्यांदा काय, एअरटेलचा रिचार्ज जर तुम्ही 239चा आता रिचार्ज करत असाल तोच रिचार्ज 3 जुलैपासून तुम्हाला तो बसणार आहे 359 रुपये. जवळजवळ 110 रुपये तुमचे जादा जाणार आहे. तुम्ही साध्या जर फोनला रिचार्ज मारायचा असला तर 179चा रिचार्ज आत्ता होता आणि 3 जुलैच्या पुढे तोच रिचार्ज 199 होणार आहे. एअरटेलचा मारा, त्याचबरोबर VIचा मारा, 199 होणार आहे. त्याचबरोबर 4G data म्हणजे 2 GB data, 1.5 GB data जर मारत असाल तर आत्ता VIचा होता 269ला 1 GB data आणि आता 3 जुलैच्या पुढं 1 GB data 299ला होणार आहे. आणि 299चा 1.5 GB data काय तो 349 रुपयाला होणार आहे. बघा, तो VIचा आहे, हे VIचा आहे. त्याचबरोबर 479चा रिचार्ज 56 दिवसासाठी VIचा पर तो रिचार्ज 3 जुलैच्या पुढं 579, जवळजवळ इथं बघा 100 रुपये आपले जादा जाणार आहेत. आता तुम्हाला एअरटेलचं सांगतो, एअरटेलचं पण तुम्हाला एक मिनिट, एअरटेल सांगतो. एअरटेलचा 56 दिवसासाठी जर 1.5 GB data मारायचा असेल आत्ता तर तो 479 रुपये आहे 56 दिवसासाठी 1.5 GB data आणि तोच 579 रुपयाला होणार आहे 56 दिवसासाठी. आणि 2 GB 649 रुपयाला होणार आहे. त्याचबरोबर 84 दिवसाचा विचार केला तर 84 दिवसाचा एअरटेलचा रिचार्ज 859 रुपयाला होणार आहे बघा. 1.5 GB data आता तो काहीतरी 666च्या काहीतरी आहे, 720 रुपये आहे, तो 859 रुपये होणार आहे. आणि 2 GB data 979 रुपये, आत्ता तो आहे काहीतरी 749च्या आसपास काहीतरी 2 GB data आहे. हे एअरटेलचं आहेत. जिओचं तुम्हाला सांगतो, जिओचा प्लॅन, जिओचा 209चा रिचार्ज आता आहे तो 3 जुलैच्या पुढं तोच रिचार्ज 249 रुपयाला होणार आहे. आणि 239चा रिचार्ज तो 3 जुलैच्या पुढं 299. इथं जिओ कंपनीने 60 रुपये जादा घेतलेले आहेत, म्हणजे 399ला 1.5 GB डाटाचा. आणि तोच 56 दिवसासाठी आत्ता आहे 480 रुपयाचा रिचार्ज जिओचा, तोच होणार आहे 3 तारखेच्या पुढं 579 रुपये. म्हणजे जवळजवळ इथं पण आपल्याला 100 रुपये जादा जाणार आहेत जिओच्या ह्याच्यात. त्याचबरोबर 3 महिन्याचा रिचार्ज 666 रुपयाचा आत्ता आहे 1.5 GB data, तोच 3 तारखेच्या पुढं आपल्याला मिळणार आहे 799 रुपयाला. म्हणजे जवळजवळ इथं पण 100 ते 80 रुपये महागच आहे. आणि 2 GB data 720 रुपयाला होता जिओचा, आणि तोच रिचार्ज आता 3 जुलैच्या पुढं 859 रुपयाला होणार आहे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही आता वार्षिक रिचार्ज करा, कारण वार्षिक आता रिचार्ज केला तर तुम्हाला परवडणार आहे. वार्षिक रिचार्ज जिओचा आहे 2545 रुपये, 1.5 GB data वार्षिक रिचार्ज आहे, ते तुम्हाला परवडतोय बघा. आणि तोच जर पुढं 3 जुलैच्या पुढं मारत असाल तर 3599 रुपयाला रिचार्ज होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही वार्षिक रिचार्ज आता 3 तारखेच्या आत तुम्ही वार्षिक रिचार्ज करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, आता BSNL card आपल्याकडे नाही आहे, त्यामुळं भारत सरकारच आपलं चांगलं मानायला पाहिजे. BSNLचं टावर सगळीकडे होऊन देत असं सर्व ग्राहकांची इच्छा आहे मित्रांनो, आणि माझी पण इच्छा आहे, कारण हे परवडणारं नाही. सर्वसामान्यांचा विचार केला तर हे परवडत नाही, बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा, कमेंट करा. आणि जिओचं आपलं सॉरी BSNLचं दर ह्याच्यापेक्षा कमी आहेत, तुम्ही टाकतो मी इकडे पूर्णपणे जिओचं, BSNLचं, त्याचबरोबर एअरटेलचं सर्व मी कॉल रेट दर किती आहेत ते सर्व पडत असतील इथं, तुम्ही बघा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनेलवर, चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.